धुळे महापालिका आयुक्तांच्या मनमानी कारभारामुळे ठेकेदार आणि नागरिक त्रस्त झाले असून एमआयएम पक्षाच्या वतीने त्यांच्या विरोधात विभागीय चौकशीची मागणी करण्यात आली आहे. यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आयुक्तांवर तात्काळ कारवाई करावी, तसेच अन्यायकारक वाढीव घरपट्टी रद्द करावी, अशी मागणी पक्षाच्या वतीने करण्यात आली. ठेकेदारांच्या बिलासाठी पंधरा टक्के कमिशन मागितला जात असून नागरिकांवरही त्यासाठी दबाव टाकण्यात येतो, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. आयुक्तांच्या आदेशाने ढोल वाजवत जबर वसुली केली जात असून ही कृती अत्यंत अपमानास्पद असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. महानगरपालिका ड वर्गात असूनही अ वर्गाच्या तुलनेत अधिक घरपट्टी आकारली जात आहे, जी अन्यायकारक असल्याचेही सांगण्यात आले. शहरातील पाणीपुरवठा अपयशी ठरला असून नागरिकांना अशुद्ध पाणी दिल्याने आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. नालेसफाईची कामे अद्याप अपूर्ण असून लाखोंचे विहिरीचे टेंडर काढले जात असताना पाईपलाईन दुरुस्तीसाठी निधी नाही, हे दुटप्पी धोरण असल्याचा आरोप करण्यात आला आहे. आयुक्त हे मूलभूत सुविधा देण्यात अपयशी ठरले असून याआधी दिलेल्या निवेदनांकडेही दुर्लक्ष केले गेले आहे. त्यामुळे दहा जुलैपर्यंत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही एमआयएमने दिला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष नासीर पठाण, शहराध्यक्ष मुख्तार अन्सारी, महिला जिल्हाध्यक्ष दीपश्री नाईक, युवा अध्यक्ष रफिक पठाण, फातेमा अन्सारी, अकिला सय्यद, इलियास सर, डॉक्टर बापूराव पवार, इलियास अन्सारी, सौद आलम यांच्यासह आदी उपस्थिती होती.
आज आम्ही एम I am पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याला एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपण बघत असाल, खूप दिवसापासून महापालिका हे भ्रष्टाचाराचं एक कुंपण झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात आयुक्त मॅडम ज्या आहेत त्या झोपेचं सोंग घेऊन खुर्चीवर बसलेल्या आहेत. त्यांना जागा करण्यासाठी विविध संघटनांनी कुंभकर्णाची ज प्रति प्रतिकात्मक यात्रा म्हणा किंवा हर प्रकारे त्यांना जागवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पण त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे, तर जागं व्हायचा विषयच येत नाही. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तेच निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या मालिक महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग असो, आरोग्य विभाग असो, साफसफाईचा कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो, सगळेच प्रश्न ऐरणीवर आहे. धुळे शहर हे बेवारस पद्धतीने काम करत आहे, बेवारीस, आणि जिथली जनता ही बेवारस झालेली आहे. आज कलेक्टर साहेबांना आम्ही हे निवेदन देणार आहोत की आयुक्त मॅडमांवर काहीतरी वचक बसावी आणि त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, नाहीतर आम्ही एम I am पक्षाच्या वतीने खूप मोठं एक जन आंदोलन जन आक्रोश आंदोलन करणार आहोत.